चल रे बाळा, आज आपण आकाश निरीक्षण करायला बाहेर जाऊया. हो आई. आकाशात बघ, तो काय आहे? तो आहे सूर्य. दिवसा तो आपल्याला प्रकाश देतो. आई, पण रात्री काय दिसतं? छान प्रश्न. रात्री बघ, तारे चमचमतात आणि चंद्र दिसतो. आई, हे ढग का आहेत? ढग सतत हलत असतात आणि पावसाच्या आधी त्यांचं रूपही बदलतं. बघ, तो पांढऱ्या रंगाचा ढग कसा मस्त दिसतोय. आई, मला सगळं चित्र काढून आकाश निरीक्षण पुस्तक बनवायचं आहे. वा, छान कल्पना आहे. आपण सूर्य, चंद्र, तारे, ढग सगळं चित्रात दाखवूया. तू निरीक्षण केलं आणि खूप काही शिकलास. शाबास.